राजे आपल्या खाजगीच्या महालात आले. तबकात टोप उतरवून ते मंचकावरच्या बिछायतीवर आडवे झाले. शंका कुशंकांनी त्यांच्या मनात फेर धरला. खरोखरच खानानं या भेटीत काही दगा केला तर? आमच्या या नवराज्याचं काय होईल? मासाहेबांची कोण स्थिती होईल? आणि शंभूबाळ? आपल्या आऊंना मुजरा करण्यासाठी आभाळाची दौड घेण्याची भाषा करणारे तो पोर आमच्यासाठी आऊसाहेबांना हैराण हैराण करील. आमचा ठावठिकाणा धुंडण्यासाठी एकटाच गड उतरील. बाळशंभू, खरंच खरंच तुम्ही आप्तगणाकडून फसले जाण्यासाठी तर नाही आलात ना? बाळराजांना आठवणींनी राजांच्या डोळ्यासमोर सईबाईंची सावळी मुद्रा उभी ठाकली. त्यांचे काळीज कैचीत घालणारे अखेरचे बोल याद आले. आमचे शंभूबाळ एकला जीव आज स्वारींच्या पदरी घातला. राजे पुरते बेचैन झाले. त्यांना काही काही सुचत नव्हते. कूस पालटली तरी विचार काही बदलत नव्हते. छातीवरच्या माळेतील कवड्या डोंगराएवढा आकार घेऊन छाती दडपून टाकतायत असे वाटत होते. स्त्रींचे राज्य, देवधर्माचे राज्य, त्यासाठी खर्ची पडलेले इमानबद्ध जीव, हयातीची होलपोट हसतमुखाने सोशीत असलेले आऊसाहेब, जिंदगीच्या उंबरठ्यावरच्या निखाऱ्यांचा टोप मस्तकी घेतलेले शंभूबाळ. घायाळ घायाळ झालेले राजे कसल्यातरी विचाराने टाच भरल्यासारखे तडक उठून मंचकावर बसले. महालाच्या दरवाजापर्यंत जाऊन त्यांनी पहारेकऱ्याला साद घातली. कोण आहे? जी म्हणत पहारेकरी महालात आला आणि कमरेत वाकला. हिरोजीला याद फरमाव. राजांनी त्याला तसाच परतविला. त्याने धावत जाऊन हिरोजीला वर्दी दिली. हिरोजी फर्जंद राजांसमोर मुजरा करून अदबीने उभा राहिला. हिरोजी, डोळ्यास डोळा लागत नाही. केदारेश्वराचं दर्शन घ्यावं म्हणतो. आमच्या संगती चल. जी म्हणत हिरोजी महालाबाहेर पडला. पुढे जाऊन त्याने केदारेश्वराच्या पुजाऱ्याला उठवले. राजांनी अंगाभोवती शाल लपेटून घेतली. टेंबे धरलेले दोन धारकरी, बेलपत्राचे तबक घेतलेल्या केदारेश्वराच्या पुजारी आणि हिरोजी फर्जंद यांच्यासह राजे केदारेश्वराच्या दर्शनाला चालले. मध्यरात्र जवळ आली होती. चंद्रकोरीने फेकलेले धूसर चांदणे गडावर उतरले होते. दूरवर खानाच्या गोठात पेटलेल्या आगट्या कोयनाखोरीत दिसत होत्या. सारेजण केदारेश्वराच्या मंदिरासमोर आले. मंदिराच्या गाभाऱ्यात ठाववयांच्या शांत प्रकाशात पहाऱ्यात शिवलिंग तळपत होते. राजांनी पायीच्या मोजड्या उतरल्या. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी दरवाजाच्या उंबरठ्याला हात लावण्यासाठी राजे खाली वाकले. त्या दगडी उंबरठ्यावर दोन्ही बाजूंनी 9 पाकळ्यांची दोन डौलदार धर्मचक्रे कोरली होती. त्या दोन्ही धर्मचक्राच्या थेट मधोमधच येईल असे जबडा पसरणारे वाघाचे चैतन्यमय मुख कोरले होते.
राजे हरपल्या भानाने ते व्याघ्रमुख एकनजर पाहू लागले. आपल्या पाठकण्यात काहीतरी सळसळते आहे, उरात काहीतरी ठासून भरले जात आहे असे त्यांना भास झाला. राजांच्या मस्तकाची पागा खुलली. क्षणभरात विचारांची कैक पांढरधोट घोडी धावणी करून गेली. व्याघ्रमुख, व्याघ्रासनी, रणमर्दिनी जगदंबा एक एक पंजा पुढं पुढं टाकीत येणार. रोखल्या नजरेने व्याघ्रवाहन, त्यांच्या पाठीवर आरूढ झालेली, शस्त्रसंभार उगारलेली आरक्त नेत्रांची रणदेवता भवानी, व्याघ्राच्या उगारलेल्या पंजाबरोबर गरगर फिरणारे धर्मचक्र, व्याघ्रमुख, उगारलेला पंजा, शस्त्र रोखलेली भवानी, गरगर फिरणारे धर्मचक्र आणि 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 ते रोखण्यासाठी दात आठ ओठ खाऊन बाह्य सरसावत येणारा खान, खान, खान. राजांची गर्दन क्षणात नागफण्यासारखी ताठ झाली. त्यांचे विस्फारलेले सूर्यपेट डोळे पुरते पुरते पेटून उठले. डोळ्यासमोर वाघाचा उगारलेला पंजा नाचत होता. झपाझप चालत राजे मंदिराच्या गाभाऱ्यात गेले. पुजाऱ्याने दोन पुढे केलेल्या तबकातील बेलपत्राची ओंजळ त्यांनी आकाशाने तारका उधळल्यासारख्या शिवलिंगावर उधळली. हात जोडून डोळे मिटून ते गाभारा घुमवीत बोलणारे जय शंभो, जय शंभो, हर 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 महादेव, जय भवानी. राजांना कसला तरी ठेवणीचा कौल मिळाला होता. शिवलिंगावरचे अभिषेक पात्र एकसरी जलवर्षाव करीतच होते. मार्गशीर्ष शुद्ध सप्तमीचा दिवस. 12 मावळाचा डोंगरमाथा चढून वर आला. जिजाऊंचे मन शंकांच्या कैक काळ ढगांनी भरून आले. राजगडाच्या देवमहालात बसून त्या एक एक बेलपत्र समोरच्या शिवलिंगावर वाहू लागल्या. त्यांच्या शेजारी बाळ शंभू एका पाटावर बसले होते. भिंतीची कड धरून धाराऊ जिजाऊच्या नजर ठेवून उभी होती. दिवस चढणीला आला. मनाच्या शंका बेलपत्रावर चढवून एक एक बिल्व शिवपिंडावर वाहून जिजाबाई थकदिल झाल्या. बेलपत्रे सरतीला आली तरी त्यांच्या मनाचे टाके मात्र तसेच कुशंकांनी भरूनच राहिले. दिवस ऐन माथ्यावर आला आणि आपले हताश मस्तक जिजाऊंनी पिंडीभोवतीच्या शाळुकयेवर टेकवले. त्यांच्या चंद्रशांत डोळ्यातून सरसरत पाणधारा उतरू लागल्या. उभे अंग थरथरू लागले. डोळ्यातून ओघळत्या पाण्याबरोबर त्यांची वरकड सगळी सगळी नाती वाहून गेली होती. उरल्या होत्या त्या फक्त एकच लागेबंद आऊपणाचा, एकाच विचाराचा.
फासबंद त्यांचे प्राण त्यांच्या कुंडीत काढून टाकू लागला. आता, आता माझे शिवबाराजे गड उतरून संकटाच्या कैचीत फसले तर नसतील? रात्रभर तोफांचे आवाज झाले ते का? जिजाबाई मान वर करीत नाहीत. त्यांचे उभे अंग थरथरते आहे. कोंदटले हुंदके पिंडीला वेढून टाकतायत हे पाहून शंभूबाळ भेदरले. त्यांनी पुढे होऊन जिजाऊंना गदगद हलवीत हाक घातली, थोरल्या आऊ, थोरल्या आऊ. थोरल्या आऊंना काही काही ऐकू येत नव्हते. त्या उठल्या आणि भरल्या डोळ्यांनी नेसूचा पायघोळ फरफटवीत तरातरा आपल्या महालाकडे निघून गेल्या. हात पसरून त्यांच्या मागे धावणाऱ्या बाळ शंभूंना धाराऊने पुढे होत थोपवून धरले. त्यांना संगती घेऊन ती आपल्या दालनाकडे निघून गेली. जिजाऊंनी आपल्या महालाचा दरवाजा आतून आडबंद घालून बंद केला. त्या पुरत्या पुरत्या एकट्या झाल्या. धाराऊच्या दालनात शंभूबाळ साफ गोंधळून गेले. रात्रीचा पहिला प्रहर संपला आणि गडाच्या मिटलेल्या पाली दरवाजाजवळ एक फकीर आला. त्याने बाहेरून दरवाजावर तळहातांची तीन वेळा थाप मारली. आतल्या देवडीवाल्याला ऐकू जाईल अशा बेताने तो जाड घोगऱ्या आवाजात म्हणाला, आईचा भुत्या, रानचा वारा. तो परवलीचा बोल होता. देवडीवाल्याने तो बोल कान देऊन ऐकला आणि दरवाजाची दिंडी खुली केली. फकीर घाईने आत घुसला. तरातरा चालत तो पद्मावती माचीवर आला. सिदोजी थोपट्यांनी फकीराला ओळखले. तो होता हुन्नरबाज खबरगीर विश्वास नानाजी मुसेखोरेकर. सिदोजी आणि विश्वास राजगडाच्या बालेकिल्ल्यावर आले. सिदोजींनी जिजाऊंना आपण येत असल्याची वर्दी दिली. जिजाऊ आपल्या महालात शंभूबाळांना शेजारी घेऊन बसल्या होत्या. दिवसभरात चिंतातापाने त्यांचा चेहरा ओढला होता. चिराग दालनाच्या प्रकाशात तो विचित्र दिसत होता. सिदोजी आणि विश्वास जिजाऊंच्या महालात गेले. एका फकीराला सिदोजी संगती पाहून जिजाऊ थरकल्या. त्या मंचकावरून तडक उठल्या. सिदोजीने व विश्वासने त्यांच्या अदब मुजरे केले. जिजाऊ क्षणभर गोंधळल्या. दुसऱ्या क्षणी त्यांनी विश्वासला ओळखले. भीतीने थरथरत त्या खेचल्या आवाजात कसेबसे म्हणाल्या, विश्वास. मुजऱ्यासाठी वाकलेला विश्वास ताठ खडा झाला. दूरधावणी घेऊन आलेल्या विश्वासच्या उसळत्या तोंडातून मावळी रांगडे बोल उसळले, मासाहेब, तोंड ग्वाड करा. जगदंबेनं तारलं समद्यासनी. राजांनी चलाखीनं खानाचा फेस फोडला. वाघ नख्या चालवून धन्यांनी खानाचा पोटचा बाहेर काढला. संभाजी कावजीनं खानाची गर्दन तेगीच्या एका फडक्यानं धडागुण केलं.
खानाचं गर्दन प्रतापगडाच्या सदरेवर हाय. धड जनीच्या टेंब्यावर, गडाच्या पायथ्याशी धूळ खात पडलंया. खानाचा पारावरचा 12 हजाराचा तळ जैते सिलिमकर भोसले पालसकरांनी एरगाटून टाकलाय. हातोहाती हत्यार चालीला जावळी खोऱ्यात तवांड फुटलंया. सरलष्करांनी घोडी वाईच्या खोरानं दौड घेत गेल्यात. खान समद्यासनी जमेतीनिशी पार बुडाला. आपली फतह झाली. विश्वासचे बोल ऐकताना जिजाबाईंच्या डोळ्यातून सरसरसर आनंदाचे अश्रू ओघळू लागले. मागे वळून शंभूच्या कानशिलाजवळ हाताची बोटे नेत ती जिजाऊंनी आपल्या कानशिलाजवळ आणून मोडली. शंभूंना उचलून घेत त्या विश्वासला म्हणाल्या, विश्वास, सदरेवर चल. तुझ्या या खबरगिरीची कदर आम्ही करणार आहोत. उचलून घेतलेल्या बाळराजांना जिजाबाई न राहून म्हणाल्या, खान म्हणजे काय म्हणून विचारता? जो सर्वांना खायला टपलेला असतो, पण ज्याला कुणीतरी त्याच्या सर्वांसह खाऊन जातो त्याला खान म्हणतात बाळराजे. बाळशंभूंना ते काही उमगले नाही. प्रतापगडावरून जीव महाला राजगडावर आला. वाघाच्या शिंकाळ्यात घातलेले थिजल्या काळपट रक्त ओघळाचे खानाचे शिर त्याने आपल्या संगती गडावर आणले होते. जिजाऊंनी नजरेखाली घालावे म्हणून जीवूने ते एका तबकात ठेवून ते तबक सरपोसाने झाकून टाकले. एका चौरंगावर ते तबक ठेवून तो चौरंग राजसदरेच्या फरसबंदीवर मांडण्यात आला. गडावरचा सारा मावळलोक खान बघण्यासाठी बालेकिल्ल्याच्या सदरेवर लोटला होता. डाव्या हाती शंभूचा हात धरून जिजाबाई सदर दाखल झाल्या. साऱ्यांनी मुजरे झाडले. जिजाबाई शंभूसह सदर बैठकीवर बसत म्हणाल्या, जीवा, दूरची धावणी घेतलीस. काही खाल्लंस? नाय मासाहेब, पोट भरलं माझं, म्हणत जीवाने चौरंगावरच्या तबकाचा सरपोस दूर सारला. कमरेत वाकून जीवा बोलला, ही भेट धन्यांनी मासाहेबांच्या रुजवातीला धाडलीया. खानाचे रक्त ओघळात घातलेले, डोळ्यांच्या कवड्या अर्धवट उघड्या टाकलेल्या, वासलेले शिर बघताच कपाळावरचे आडवे कुंकू ताणीत जिजाबाई बैठकीवरून तडक उठल्या. त्यांच्या नाकपुड्या विस्फारल्या गेल्या. श्वास चढा झाला. ओठ क्षणभर थरथरले. अफजलखान! जसं पेरावं तसंच उगतं. त्यांच्या ओठातून थरथरले बोल निसटले. याच खानाने गेल्या कैक वर्षे जिजाऊंच्या काळजाला मरणभयाच्या जळवा जोडून दिल्या होत्या. क्षणभरातच जिजाऊंनी आपला संताप सावरला. पुन्हा बैठकीवर बसत त्यांनी आज्ञा केली, सिदोजीराव, हे शिर पिंजऱ्यात घालून गडाच्या पाली दरवाजाच्या कोनाड्यात ठेवा. 18 कारखान्याचे लोक त्याचं दर्शन घेतील. त्याची पूजा करून इतमामाने त्यांना दफन करा.
गनिम संपला, गनिमी संपली. जिजाबाईंच्या तर्फेला बसलेले शंभूबाळ डोळे ताणून केव्हाच खानाच्या शिराकडे एकटक बघत होते. अनेक सवालांचे पलोते त्यांच्या मनात खडे झाले. आबा या खानाच्या भेटीला गेले होते? त्याला हातपाय काहीच नसता त्यांची याची भेट कशी घेतली असेल? थोरल्या आऊ म्हणाल्या, जो दुसऱ्यास खायला टपतो पण ज्याला कुणीच खात नसतो तो खान. मग त्यांनी हे का नाही सांगितले की ज्यास हातपाय नसतात ते नुसते मुंडके म्हणजे खान? तो घोड्यावर मान न घेता तबकावर बसतो तो खान? शेवटी न राहून बाळराजांनी जिजाबाईंना विचारले, धाराऊ म्हणत होती खान मोठा आहे, तर मग हा एवढासाच कसा? त्यांच्या अचानक सवालाने सारी सदर हसली. बाळराजे गोंधळून गेले. जिजाऊ त्यांचा खांदा थोपटवीत शांतपणे म्हणाल्या, तुमच्या आबांनी जमला तेवढा खान आणला, तुम्ही याहून मोठा आणा. शंभूबाळांना ही तोड मात्र मनोमन मावली.